तर अशा पद्धतीने मी समोरचा भाग पूर्ण ठेवून घेतला आहे. आपला प्रिन्सेस ब्लाऊज आहे तेच छातीचा. आता याची स्टिचिंग आपण पूर्ण बघणार आहोत, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. समोरासमोर ठेवला हा आकार आपला दोन्ही पण जोडण्याचा आहे पुढचा भाग. तर खाली जे अस्तर ठेवले ते उलटा आहे आणि त्याच्या खालची बाजू सुईची आहे. उलट्यावर आपण अस्तर ठेवले, दोन्ही बाजू सेम. आता सेम पद्धतीने आपल्याला पूर्ण स्टिच करून घ्यायचं आहे सारीकडून. अशा पद्धतीने शिवून झाल्याच्या नंतर कडेचा कपडा उरलेला मी सगळा काढून टाकलाय. आता आपण बघणार आहोत फ्रंट बाजू कशा पद्धतीने जोडायची. तर तीस छातीचा हा ब्लाऊज आहे, नीट लक्षात घ्या. बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येऊन जातो, कमी चेस्ट असेल तर ब्लाऊज शक्यतो फिनिशिंगला येत नाहीत किंवा मग बिघड होऊन जाते. तर त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ आहे. याच्या अगोदर पण मी तीस छातीचे ब्लाऊज भरपूर अपलोड केलेत, तर चेक करा. अगोदर जे नवीन सबस्क्रायबर असतील त्यांनी चेक करा. तर बघू शकतात आता समोर बघा हा गळा आहे, ते समोर समोर अगोदर ठेवून घेतले. पुन्हा एकदा सांगते, खालची बाजू सुईची ठेवली आपण, ही बाजू त्याच्यावर आपण अस्तर ठेवले. आता आपल्याला हा गोल आकार कसा द्यायचा आहे गळ्याला, तर माझ्या हाताकडे लक्ष द्या. अशा पद्धतीने याला गोल आकार देऊन घेतलाय. आता हे पूर्ण उरलेलं आपल्याला कट करायचं आहे. मी तुम्हाला एक बाजू सांगते, दुसरी नंतर सांगते. तर अशा पद्धतीने याला थोडंसं टच करायचं आहे. टच केल्याच्या नंतर आपल्याला दाब शिलाई द्यायची. दाब शिलाई बरोबर आपल्या अस्तरवरच आली पाहिजे. आणि त्याच्यानंतर मग आपण याला पूर्ण दाब शिलाई देणार आहोत. अशा पद्धतीने याचा गोल गळा एकदम परफेक्ट आले. आता काय करायचं आहे, आपल्याला पूर्ण स्टिच करून घ्यायचं आहे हे पूर्ण बाजू, आणि ह्याच पद्धतीने आपल्याला दुसरा भाग पण जोडायचा आहे. तर हे दोन्ही बाजू आपले जोडून झालेत. तर आता याच्यानंतर आपण हा भाग याच्यावर ठेवायचा आहे. खालची बाजू सुईची आहे आणि वरची बाजू उलटी.
व्यवस्थित त्याला आकार देऊन घ्यायचा आहे, चून वगैरे पडता कामा नये याची काळजी घ्या. आता जरी थोडंफार उरलं तर काहीच अडचण नाही, आपण त्याची कटिंग करणार आहोत. आता ज्यांनी कटिंग व्हिडिओ पाहिला असेल तर त्यांच्या लक्षात येईल का आपण हे एक इंच जास्त घेतलं होतं आणि छातीला आपण टकसाठी दीड इंच आडवं घेतलं होतं. तर हे एक इंच जास्त जरी झालं तर काही अडचण येत नाही, कारण आपण हे कट पण जरी केलं तर परफेक्ट असं येऊन जाणार. तर अशा पद्धतीने बघा, थोडंसं नॉर्मल अजून आपण कट करू. तर पाहू शकता त्याची फिनिशिंग. तर सेम पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजू जोडून घ्यायच्यात. तर आपण याला अगोदर खालची पट्टी जोडून घेऊ लगेच. दीड इंचाची पट्टी काढली. तर हा भाग अशा पद्धतीने जोडून झालाय. तर सेम दोन्ही बाजू सेम पद्धतीने जोडून घ्यायच्यात. लगेच मी तुम्हाला दाखवते दुसरा भाग कसा जोडायचा. तर मी ही पट्टी बाजूला काढून ठेवते, कारण मला दुसऱ्या भागाला काम येईल. तर मग मी काय करते, काच पट्टी लगेच तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने जोडले पाहिजे. थोडंसं मी मुडपून घेतले, वरती थोडंसं रफ करायचं आहे. आता पुन्हा एकदा एक दाब शिलाई देऊन घ्यायची. दाब शिलाई झाल्याच्या नंतर उरलेला थोडंफार धागे असेल तर कट करून टाका आणि अशा पद्धतीने याला जोडून घ्यायचे.
तर जोडल्याच्या नंतर पुढची फिनिशिंग बघू शकतात अशी आली. तर सुंदर याची फिनिशिंग आली. याला प्रेस केल्याच्या नंतर व्यवस्थित येऊन जाईल. तर सेम पद्धत आपल्याला दोन्ही बाजू जोडून घ्यायच्यात. तर मी शोल्डर जोडून घेतले. थोडंसं काम असल्यामुळं माझ्याकडून व्हिडिओ शूट झाला नाही. शोल्डर जोडून घेतल्याच्या नंतर आपल्याला पाहून घ्यायचं आहे मागचा भाग पुढचा भाग. अशा पद्धतीने याला गळ्याला पान आकार देऊन गळ्याला पान आकार दिला, त्याला आपण ही लेस लावली आणि हे सुंदर असं छोटंसं फूल बनवून त्याला मी एक बटन लावले, शोचं बटन. तर गळा कसा झाला कमेंट करा. आता आपल्याला बाही जोडताना बरोबर मधल्या सेंटरला पॉईंट द्यायचा आणि त्याच्यानंतर मग आपल्याला बाही जोडून घ्यायची. तर हर एक वेळेला ज्यावेळेस आपण बाही जोडतो तर आपल्याला डबल शिलाई मारायची, सिंगल शिलाई मारायची नाही.
आता सेम पद्धतीने आपल्याला दोन्ही बाही तसेच जोडून घ्यायचे. आता मी तुम्हाला सांगते, हा मधला सेंटर बरोबर धरायचा आहे आणि नंतर आपल्याला बाही जोडून घ्यायची. आता आपल्याला सगळ्यात अगोदर फिटिंगसाठी बघू शकतात अशा पद्धतीने फिटिंग करायची आणि वरून तर खालपर्यंत तुम्ही बघा कुठेही कमी जास्त काहीच होत नाही. आणि कधी पण फिटिंग करताना मोंड्यामध्ये जर तुमचा प्रॉब्लेम येतच असेल तर अगोदर इथपासून सुरुवात करा, म्हणजे नवीन टेक्निक आहे. तर ज्यावेळेस आपण इथपासून सुरुवात खाली करतो तर मोंड्यामध्ये कुठेही कमी जास्त अजिबात होणार नाही. तर मी तुम्हाला ते पण दाखवते शेवटचा रिझल्ट, तर कंटिन्यू पाहत राहा. आता परत मी जागेवर पलटी मारते ब्लाऊजला आणि पुन्हा एकदा वरती येऊन आता आपल्याला सुईचं उलटं करायचं आहे. सुईचं होतं अगोदर, आता उलटा करायचं आहे. उलटा झाल्याच्या नंतर आपण एक याला शिलाई मारून घ्यायची. आता मी तुम्हाला पुन्हा एकदा आतमधली फिनिशिंग कशी येते ते दाखवते. तर जेवढा आपला दंड घेर आहे आणि जेवढा आपला कंबर आहे त्यानुसार आपल्याला याला फिटिंग करायची. तर माझे दोन चॅनल आहेत, एक वंदना लेडीज फॅशन या नावाने आणि Blouse Finishing या नावाने. दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणार हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जाईल. आणि चॅनलला नवीन जर असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आता मी दोन्ही बाजू जोडून नाही दाखवत तुम्हाला, एकाचाच रिझल्ट दाखवते कशा पद्धतीने जवळजवळ याची फिटिंग आली. तर तुम्ही पहा म्हणजे किती सुंदर याचा पॉईंट येतोय, कुठेही अजिबात मागं पुढं काहीच होत नाही. अशा पद्धतीने तुम्ही फिटिंग शिका, म्हणजे तुम्हाला कुठलाही ब्लाऊज असला तर काहीच अडचण येणार नाही. तर कंटिन्यू करा. तर जवळजवळ हा ब्लाऊज पूर्ण कंप्लीट झाला. तर अशा पद्धतीने आपण बाही घेतली आणि पाठीमागं याला असा गळ्याला आकार देऊन हा आपला ब्लाऊज कंप्लीट केला आहे. तर कसा वाटला नक्की कमेंट करा आणि तुम्हाला अजून कुठले व्हिडिओ पाहायला आवडतील स्टिचिंगमध्ये ते पण कळवा. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.